तर भावांनो, आज मी इकडं आलेलो आहे.
जातो का काढतो का?
आपण वायरल विहीर जे आपण बघत होतो इंस्टाग्रामवर, ते विहीर बघायला आलो आहे. आणि बघू शकताय त्या मित्राला आपण सोबत घेतलेला आहे. आणि बघू शकता या विहिरीचा जे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्या विहिरीत आम्ही तुम्हाला आज पूर्णपणे सीन दाखवणार आहोत. बघू शकता विहीर जे म्हणतायत आपल्या इथली बीडमध्ये विहीर आहे, बीडमध्ये नाही, ती विहीर आपली जी आहे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी तालुक्यामध्ये आहे. आणि बघू शकता आमच्या पाठीमागे जी जी शेती आहे ती आंब्याची शेती आहे आणि ह्याच विहिरीच्या आधारावरती शेती चाललेली आहे. बघू शकता विहिरीचा नजारा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे विहीर आहे. आणि बघू शकता हा जो मित्र आहे त्याचा इंस्टाग्राम देखील I D आहे आणि त्या आय डीला देखील फॉलो करा. तुम्ही जे आजपर्यंत व्हिडिओ बघितले आहेत त्याला आज आपण सोबत घेतलेला आहे. आणि बघू शकता आज त्या विहिरीवर आता आम्ही अखेर आलेलो आहे. आणि त्या विहिरीत तुम्हाला बरोबर सीन दाखवतो कशा प्रकारे त्या विहिरीवर ही चाललेली आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पोरं जे आहेत पोहायला येतात आणि एवढे बऱ्याच जणांनी या विहिरीचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला, पण आजपर्यंत कोणाला ती विहीर जमली व्हायरल झाली नाही.
हौद आहे.
पण ह्याने जे टाकले होते ते विहिरीचे व्हिडिओ व्हायरल झाले, बघू शकताय.
विहीर नसून ॲक्च्युली हौद आहे वा. पाणी कमी झालं.
तर बघा भावांनो, ही जी विहीर आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला विहीर दिसत असेल ती एवढ्या मोठ्या इकडं पलीकडे जे आहे ते कामगार शेतीचे काम करत आहेत. आणि या विहिरीचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झालेले आहेत. आणि पाणी बघू शकता एकदम ॲक्वा जारच्यापेक्षा भारी पाणी या विहिरीचं दिसत आहे. एकदम निळं पाणी जे आहे त्या विहिरीचं आहे. आणि बघू शकताय
भावानो, ॲक्च्युली ही विहीर नसून हा हौद आहे. हा शेतीसाठी हौद केलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याला पूर्ण अं, मागावच्या नदीचे पाणी आहे.
आणि बघू शकताय हा जे जे व्हिडिओ काढत होता तोच बघा आपल्यासोबत आहे आणि त्यानेच व्हिडिओ काढलेले आहेत पूर्णपणे. कारण की बरेच जण म्हणतायत की विहीर इथले आहे तिथले आहे, पण कुठले काय बी काय ऐकू नका, जी विहीर आहे ती आमच्या भागातली आहे आणि त्यामुळे तुम्हाला आज व्हिडिओ काढण्याचा योग आलेला बघू शकता. हां सांगा अजून. ही बघा विहिरीचा नजारा पूर्णपणे.
भावानो, तुम्ही या विहिरीचे व्हिडिओ बघितले असताना सगळे व्हिडिओ माझे इथलेच असतात. सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. बघा तुम्ही किती मोठी विहीर आहे. भावानो, वि ह्या विहिरीत ना तुम्ही बघू शकता पाणी किती आहे. ह्या विहिरीवर विहीर नाही आहे ॲक्च्युली, हा हौद आहे. यात अ, या पाण्यावर वीस एकर शेती आहे. बघा तुम्ही.
थांब तिथं, जा पुढे तसंच डबल काढू का?